साप्ताहिक वृत्तांकन. साप्ताहिक वृत्तांकन म्हणजे मागील आठवड्याचा आरसा होय. मित्रांनो, आपण मागील आठवड्यामध्ये आपल्या अनुभवाच्या दप्तरामध्ये काय काय भरून घेतलं हेच आपली मैत्रीण ईश्वरी आपल्याला साप्ताहिक वृत्तांकन यामध्ये सांगणार आहे. तर ईश्वरीला आपण ऐकूयात.
नमस्कार. मागील साप्ताहिक वृत्तांकन. दिनांक 14/7/2025, वार सोमवार. सुट्टीनंतर मी फ्रेश चेहऱ्याने शाळेत गेले. सर आले, स्वच्छता झाली, परिपाठाला सुरुवात झाली. अगदी उत्तम पद्धतीने परिपाठ झाला. आम्ही झाडाखाली बसलो. माझी मैत्रीण अंकिताचा वाढदिवस साजरा करण्यात आला. 2 ॲक्टिव्हिटी झाली. सर म्हणाले, काही कामासाठी मी गावाकडे जाणार आहे, तेव्हा वर्गाला सहकार्य करायचा. सर गेले. मी वर्ग सांभाळू लागले. कल्याणी बी गटाला गणित शिकवत होती. जेवणाला सुट्टी झाली. आम्ही इंग्रजीचा पुस्तक वाचू लागलो. शाळा भरली. आम्ही परत इतिहास वाचू लागलो. वाचत असताना शाळा कधी सुटली कळालंच नाही. आम्ही उद्याच्या आठवणीने घरी गेलो. तिसरा डोळा उघडण्याची ती जागा, शिक्षणाने गुदमरलेली, मायेच्या ममतेने वसलेली ती जादूची दुनिया, अशी आमुची शाळा, अशी आमुची शाळा. दिनांक 15/7/2025, वार मंगळवार. आज मी शाळेत गेले व स्वच्छता करू लागले. सर आले. परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठ झाला. आम्ही वर्गात जाऊन बसलो. आज माझे वर्ग शिक्षक माने सर आले नव्हते. मग आम्ही सरांनी दिलेलं काम करू लागलो. कल्याणीने गणिताचा तास घेतला तेव्हा साक्षी घरी गेली, कारण तिची तब्येत खराब होती. जेवायला सुट्टी झाली. जेवण झालं. आम्ही पुन्हा इंग्रजी वाचू लागलो. शाळा भरली. मग विज्ञानचा पुस्तक वाचू लागलो. आज आम्हाला शाळेत करमत नव्हतं, कारण माने सर आले नव्हते. पूर्ण दिवसभर आम्ही पुस्तक वाचत होतो. विज्ञानमधील अनेक धडे वाचले. शाळा सुटली. आम्ही आनंदाने घरी गेलो. दिनांक 16/7/2025, वार बुधवार. जब मंजिल करीब होती मेहनत जबरदस्त करना, जब मंजिल करीब करीब होती मेहनत जबरदस्त करना, जीत निश्चित है तुम्हारी, जीत निश्चित है तुम्हारी, तुम अपनी पढ़ाई में व्यस्त रहना, तुम अपनी पढ़ाई में व्यस्त रहना, व्यस्त रहना. चाहूल होती शिक्षणाची, म्हणून मी 9 वाजता शाळेत गेले. स्वच्छता करू लागले. नंतर परिपाठाला सुरुवात झाली. आज पण परिपाठ छान झाला. आम्ही वर्गात बसलो आणि कार्ड वाचू लागलो. कार्ड वाचून झाल्यावर आम्ही विज्ञान वाचू लागलो. वाचता वाचता आम्ही 100 या पानापर्यंत आलो आणि आम्हाला खूप आनंद झाला, कारण पुस्तकामध्ये 40 पेज राहिले होते. नंतर जेवायला सुट्टी झाली. जेवण करून आम्ही ज्ञानपोळी लिहून इंग्रजी पुस्तक वाचू लागलो. बेल वाजली. मी बी गटाला शिकवायला गेले. एक गटवाले पुस्तक वाचू लागले.
आज पण करमत नव्हतं, कारण सरच नाही आहेत. सर एक दिवस जरी शाळेत आले नाही तर दिवस उजडला नाही असा भास होतो. पुस्तक पूर्ण वाचून संपवलं. फारच आनंद झाला, कारण आम्ही सरांना दिलेला शब्द पूर्ण केला. शाळा सुटली. दिनांक 17/7/2025, वार बुधवार. शिक्षण आपल्याला कुठपर्यंत नेऊन पोचवतं, आपल्याला हिमतीने काम करायला लावतं, आनंद देतं. आज त्याचाच आनंद झाला एका. आज मी शाळेत गेले. बाकीचा दिनक्रम रोजच्या प्रमाणे गेला. आज सर आले होते. परिपाठामध्ये वाढदिवस व त्याच आनंदाची बातमी सांगण्यात आली. ती म्हणजे अक्षर आनंद बालवाचन साहित्य संमेलनमध्ये कल्याणीला अध्यक्षपद मिळालं होतं. तिच्यासाठी नाही तर आम्हा सर्वांसाठी ही आनंदाची बाब होती. त्यानंतर रोजच्या सारखा वेळ गेला. जेवणाला सुट्टी झाली. वाचनाचा सोहळा सुरू झाला. Not without my daughter हे पुस्तक वाचलं. नंतर कल्याणीचं स्वागत करण्यात आलं. फारच छान व्यक्त झाली कल्याणी. बाकीचा दिनक्रम रोजच्या प्रमाणे गेला. दिनांक 18/7/2025, वार शुक्रवार. रोजच्या प्रमाणे मी शाळेत गेले. ठरलेला दिनक्रम रोजच्या प्रमाणे गेला, पण आज परिपाठ वेगळ्या पद्धतीने गेला. कधीच समोर न आलेली रुपाली आज पुस्तक परीक्षणाला आली. फार सुंदर परीक्षण केलं तिने. आम्ही वर्गात गेलो. एकावलिया झाला.